आता मी काय म्हणून जाऊ, कुठल्या रिबीन कापायला जाऊ, कुठल्या उद्घाटनाला जाऊ, मी लोकांना काय म्हणून भेटायला जाऊ? लोक म्हणायचे ताई या, ताई तुम्ही दर्शन द्या. आता म्हणलं मी काय देवदेवी आहे का दर्शन द्यायला? आपल्या मेरिटची कदर हो न हो पक्षाशी समर्पित राहिलो आणि हे काय माझ्याविषयी विनाकारण अशा बावड्या. म्हणून मी 2 महिन्याची रजा टाकली. माझा बाप गेला, तुमचा माझा सगळ्यांचा नेता पिता. तिसऱ्या दिवशी मी कागदावर सह्या केल्या आणि कामं केले लोकांची. तिसऱ्या दिवशी राख सावडायच्या दिवशी माझ्या काही प्रॉब्लेम असतील, अडचणी असतील, परेशानी असतील, त्या सगळ्या सोडवल्या नाही, पण सोडवायचा प्रयत्न केला की चला बाबा आपल्याला पुढे पुन्हा परत मैदानात उतरायचंय. ते मुंडे साहेब म्हणायचे बघ छत्रपती नसतील तर हे दर्शन पावत नाही. मग छत्रपती बिचारे 5-6 तास त्यांनी आमच्यासाठी दिला. सगळ्यांचे संतोषजी म्हटलं ना पहिले, सर्व बंधू सर्वांचे मी आभार मानते. शिवशक्ती यात्रा झाली आहे ती आता शिवशक्ती परिक्रमा होती. खरं तर 2019 मध्ये माझा पराभव झाल्यानंतर मला अनेक लोकांनी, पाथर्डी, गंगाखेड सगळ्या मतदारसंघाच्या लोकांनी सांगितलं की ताई तुम्ही आमच्याकडे लढा. हे परळीवाले इथं आलेत जरा, त्या परळीवाल्यांना माहित नाही, 25 ठिकाणी मतदारसंघातून लोक म्हणालेत लढा लढा लढा. पण मला एकच सांगायचंय की 19 मध्ये पराभव झाल्यानंतर जे पक्षाने मला जबाबदारी दिली, जे मला माझ्या बाबतीत निर्णय घेतला तो शिरसावंद्य मानून एका सच्चा कार्यकर्त्यासारखं मी पूर्ण ही टर्म मेहनत केली. मला मध्य प्रदेशचा सहप्रभार दिला, मला देशामध्ये चिटणीस केलं आणि हे केल्यानंतर जे काम दिलं ते मी केलं. माझा स्वभाव नाही दुसऱ्याच्या कामात नाक खुपसायचं. मी सतत मध्य प्रदेशमध्ये गेले, 150 वेळा तर मला वाटतं मी मध्य प्रदेशला गेले असेल, 100 ते 150 वेळा गेला 4 वर्ष. आणि जे काम दिलं ते केलं. कोणी सांगितलं इकडं प्रचाराला जा, तिकडं प्रचाराला जा, सगळं केलं. आज मला महाराष्ट्रात काही जबाबदारी नाही. महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीमध्ये मी आज नाही, मी देशाच्या भारतीय जनता पार्टीत काम करते आणि महाराष्ट्रात मला मानणारा एवढा मोठा वर्ग आहे, त्यांची इच्छा आहे. आता मी आमदार नाही, खासदार नाही, माझ्याकडे ग्रामपंचायतचा सदस्य देखील नाही मी. आता मी काय म्हणून जाऊ, कुठल्या रिबीन कापायला जाऊ, कुठल्या उद्घाटनाला जाऊ, मी लोकांना काय म्हणून भेटायला जाऊ? लोक म्हणायचे ताई या, ताई तुम्ही दर्शन द्या. आता म्हणलं मी काय देवदेवी आहे का दर्शन द्यायला? मी खूप मनात विचार केला की कसं लोकांना जाऊ, कसं पूर्ण महाराष्ट्राच्या माझ्यावर प्रेम करणाऱ्या, माझ्यावर गोपीनाथ मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या या लोकांनी त्याच्यामुळं पर्यायाने पक्षावर स्वतःचा पूर्णपणे समर्पित राहणाऱ्या लोकांना मी कसं भेटू? आणि मग काही घटना घडल्या, माझ्याविषयी रोज बातम्या, पंकजाताई डाव्याच बाजूला गेल्या, उजव्यालाच का गेल्या नाही, पंकजाताई रामप्रभू मुंडेकडे बघून हसल्या, मुरकुटेकडे बघून नाही हसल्या, पंकजाताईंनी असं केलं, पंकजाताईंनी तसं केलं. आणि माझ्या नीतिमत्तेवर मी जन्मात कोणत्याही जीवनामध्ये मी कधी असत्य कथन केलं नाही आणि असत्य वागले नाही. आणि मला हे असं झालं की पंकजाताई हा पक्षात गेल्या, अमुक गेल्या, तमुक गेल्या, मला फार त्याची पीडा झाली. आपण एवढं प्रामाणिकपणे, समर्पितपणे आपल्या मेरिटची कदर हो न हो पक्षाशी समर्पित राहिलो आणि हे काय माझ्याविषयी विनाकारण अशा बावड्या. म्हणून मी 2 महिन्याची रजा टाकली. माझा बाप गेला, तुमचा माझा सगळ्यांचा नेता पिता, तिसऱ्या दिवशी मी कागदावर सह्या केल्या आणि कामं केले लोकांची. तिसऱ्या दिवशी, राख सावडायच्या दिवशी, कारण मला वाटायचं या लोकांनी जायचं कुठं. एवढं काम करत असताना आज माझ्या महाराष्ट्रामध्ये युवा मोर्चाचे अध्यक्ष असताना यलगार म्हणून अशीच यात्रा काढली होती, पुन्हा संघर्ष यात्रा अशीच काढली होती. आणि अनेक वेळा लोक म्हणजे मी मंत्री म्हणून प्रत्येक गावा तांड्यावर प्रत्येक ज्यांना कोणी विचारत नव्हतं, जो वंचित आहे, पीडित आहे, त्याच्यापर्यंत विकास पोहोचवण्याचं काम केलं. कधी कुणाच्या कब्बर चहाची मिंदी नाही, उलट यायचे, या चला रामप्रभू काय तुमच्या भागात काम आहे मला न्या, तुमच्या तिकडे आपल्या गावा, आपले म्हणजे आपले समाज जात असं नाही म्हणायला, ज्या गावांना कधी बघितलंच नाही कोणी वळून, फक्त ग्रहीत धरलं, अशा सगळ्या गावांना एकत्र करा, चला. इसाद बघा मलाच माहीत नाही, म्हणजे मी विचारलंच नाही कोण काय, काही नाही. विकास केला, काम केलं. इलेक्शनमध्ये पराभूत झाल्यानंतर पक्षाचं काम केलं समर्पितपणे. आता लोक महाराष्ट्रात एवढे तुम्ही माणसं आहेत बघा ना, हे काय आहे, हे काही दिलं तरी येत नाही तो, हे एवढे येत नसतेत लोक. आता ते म्हणाले ताई तुम्ही या, ताई तुम्ही भेटा. मग मी 2 महिन्याची रजा टाकली. बाप मेल्यापासून कधीच रजा घेतली नव्हती. दुःख झालं, किती वेदना झाल्या तरी काम कधी सोडलं नव्हतं. आणि मग या 2 महिन्यामध्ये माझे काही प्रॉब्लेम असतील, अडचणी असतील, परेशानी असतील, त्या सगळ्या सोडवल्या नाही, पण सोडवायचा प्रयत्न केला की चला बाबा आपल्याला पुढे पुन्हा परत मैदानात उतरायचं आहे. आणि मग खूप देवाची सेवा केली, अधिक पूजा कर, हे कर. माझ्या मनात काय आलं की श्रावणाच्या या पवित्र महिन्यात मला महाराष्ट्रातले सगळे ज्योतिर्लिंग आणि सगळ्या शक्तिपीठाला जायचं आहे. आणि मग शिवशक्ती परिक्रमा करायची ठरली.
करायची म्हणजे काय, आपलं ज्योतिर्लिंगाला जायचं, चला रामप्रभू आम्हाला चहा पाजा, अजून कुठं पुढे गेलो आहो संतोषजी आम्हाला चहा पाजा, रबदाडे मामा जरा तिथं उतरलो तर आम्ही आमची सोय करा, असं माझ्या डोक्यात होतं. पण मलाही माहीत होतं की हे असंच होणार आहे धिंगाणा. मला माहीत नव्हतं माझ्या मनात एवढे लोक, एवढे स्वागत. बरं, माझी ही परिक्रमा अशाही भागातून गेली आहे जिथे वंजारा समाजाचं घर देखील नाही. असं नका समजू की आपलं आपले असं नाहीये, पलीकडे जातीच्या पातीच्या मुसलमान गाव आहे पूर्ण लातूर जिल्ह्यात, त्या गावाने माझ्या परिक्रमेवर फुलं टाकले हो. काय पाहिजे अजून, काय पाहिजे? शिवशक्ती जरी परिक्रमा असेल तर सगळ्या धर्माच्या, मी एका बौद्ध विहाराचं उद्घाटन केलं, आदिवासी महिलांबरोबर नृत्य केलं, आता मी बंजारा महिलांबरोबर नृत्य केलं, सर्व समाजाला एकत्र घेऊन. आता मराठा आरक्षणाचा एवढा विषय पेटला असताना त्यांच्या पाठीशी आपली भूमिका खंबीरपणे मांडून मी रस्त्यावर आज उभी आहे, कारण मी निर्भीड आहे, निश्चल आहे आणि निष्पाप आहे माझं मन. मला कुणाविषयी राग नाही, मला कुणाविषयी द्वेष नाही, मला कुणाकडून कुणाचं वाईट व्हावं आणि आपल्याला काही मिळावं त्याचं काढून मला द्यावं असं माझ्या मनात कधीच आलं नाही. कुणाला काही मिळालं तर मला कधी त्याचा हेवा वाटला नाही, काही नाही. मी स्वीकारलं, चला तुम्ही कोण मंत्री झालं, कोण खासदार झालं, आमदार झालं, मला काही वाटलं नाही. पण तुम्हाला भेटायचं जर मला जमत नाही तर काय माझ्या जीवाला, माझ्या माणसांना मी भेटू कसं? आणि या शिवशक्तीची परिक्रमा करताना शिवशक्तीचं दर्शन मला झालंय. ही तुम्ही शक्ती आहे, शक्ती. आणि खरं सांगू का, शेवटचं दर्शन होतं तुळजा भवानीचं, शक्तिपीठाचं. काय भवानीच संचारली मला अंगामध्ये लोकांच्या आणि माझ्या, काहीतरी वेगळाच ताकद आली. छत्रपती शिवरायांना भवानी तलवार दिली होती आणि त्यांनी स्वराज्य स्थापन केलं. मी भवानीच्या चरणी सुद्धा, सप्तशृंगी देवीच्या चरणी, कोल्हापूरच्या अंबाबाईच्या चरणी, मी जेजुरीला पण गेले, तळी तळी बरोबर ना, तर काय रबदारे मामा काय म्हणलात मग सदानंदाचा येळकोट येळकोट सगळं केलं मी. तळी केली का, तळी काय म्हणते त्याला, तळी उचलली. मग जेजुरीला गेले, शिखर शिंगणापूरला तर स्वतः छत्रपती उदयनराजे भोसले माझ्यावर 2 तास अभिषेक केला, कारण त्यांच्याकडे ते मंदिर आणि आमचं कुलदैवत आहे. मुंडे साहेब म्हणायचे, बघ छत्रपती नसतील तर हे दर्शन पावत नाही. मग छत्रपती बिचारे 5-6 तास त्यांनी आमच्यासाठी दिला. किती निष्पाप मनाचे लोक या परिक्रमेत जोडले बघा. या परिक्रमेचा हेच उद्देश आहे की सत्य म्हणतात ना, सत्य पराजित हो सकता है पर नहीं, परेशान नहीं हो सकता. परेशान हो सकता है पर पराजित नहीं हो सकता. बघायला तुम्हाला येत आहे का?
तर मी परेशानही नाही आणि मी पराजित नाही. माझ्या मनामध्ये मी पराभूत कधीच नव्हते. आज तुम्ही सर्वांनी जे प्रेम दिलंय ते झोळी भरून घेऊन चालले. आज ज्योतिर्लिंग औंढा नागनाथ येथे माझं दर्शन आहे. त्याच्यानंतर परळी उद्या शेवटचं ज्योतिर्लिंग. शिवाचे शक्तीचे आशीर्वाद मिळाले. पुन्हा अक्कलकोट स्वामी समर्थ स्वामीला गेले, दत्तगुरूला गेले, पंढरपूरला आपला लेकूरवाळा विठोबा रायाचं दर्शन घेतलं, रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलं. खूपच ऊर्जा मिळाली मला. इतकी ऊर्जा तुम्हाला एवढं सोपं नाही. लोक फुलं मारायले, काळे निळे डाग पडलेत बघा माझ्या. फुलं मारते तो लोक, हे नशीब लागते नशीब. आत्ताच्या राजकारणात ना सत्ता आहे माझ्याकडे, ना इकडे एखाद्या तलाठ्याला बोलवायची माझ्याकडे अधिकार नाही. पण आज तुम्ही माझे हे स्वागत केलं, मी खूप खूप धन्य झाले. रामप्रभू भाऊ, तुम्ही माझं स्वागत केलं. तुम्ही संतोष मुडकर, आता किती JCB लावल्या, कोणी लावल्या, काय लावल्या, तुम्ही सर्वांनी माझ्या हे महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं माझ्या हस्ते उद्घाटन झालंय. खूप भव्य कार्यक्रम झाला, त्यांचंही दर्शन घेतलं. आज शिवशक्ती आपल्यात संचारलेली आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांना निष्पाप मनाने सेवा करणारा नेता गोपीनाथ मुंडे होऊन गेला, त्याची कन्या म्हणून मी तुमच्या प्रती समर्पित जीवन जगणार, तुम्हाला जे पाहिजे तेच करणार, तुमच्यासाठी माझ्या आयुष्याचा श्वास अखेरच्या श्वासापर्यंत मी घेणार, हे वचन तुम्हाला देते. फक्त एकच सांगते, आता काय करणार आहेत ताई, पुन्हा माझं डोकं खाऊ नका. आधी बाहेर या, बाहेर या, बाहेर या, दर्शन द्या, दर्शन द्या, दर्शन द्या. पुन्हा आता म्हणताल ताई आता पुढं काय, आता पुढे जरा थांबा. देव माझ्यावर विश्वास आहे का? माझ्यावर फक्त विश्वास ठेवा, बाकी मी काही मागत नाही. तुमच्या विश्वासाला मी सार्थ राहिल्याशिवाय राहणार नाही, हे वचन मी तुम्हाला देते आणि तुमची रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.